35 सोडा.
करा करा झेंडा पंचांना सहाय्य करा. सुटला या मैदानाचा गडी क्रमांक 35 सुटला आणि 35 मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. आदतचा रणसंग्राम खेच लिपलींचा बैलगाडी क्षेत्रातलं उद्याचे महाराष्ट्र केसरी हिंद केसरी यातूनच घडणार आहेत. सुंदर गाड्या जात आहेत, सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत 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 झाली. व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली जाते 35 साठी. मगाशी सुंदर गाडी सेमीला पातळी बनपुरीकरांचा घरचा साज, त्याबद्दल अनिकेत तुपे बनपूर यांच्याकडून ड्रायव्हरला ऑनलाईन 500 रुपयाचं. बालुडावर बुलढाणकरांना ऑनलाईन 500 बक्षीस आहे. बालुडावर आपलं बक्षीस मालकाकडून घ्या, ऑनलाईन आलं का चेक करा. सोडा 36.